महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेला आज प्रारंभ झाला. परीक्षेच्या पहिल्या पेपरला मुलांना सोडण्यासाठी पालकांची परीक्षा केंद्रावर मोठी गर्दी झाली होती. परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. परीक्षेत कॉपी करणार नाही अशी शपथ घेण्यात आली.
विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीनं महत्त्वाची असलेल्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला आजपासून प्रारंभ झाला. विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी परीक्षा केंद्राबाहेर पालकांनी गर्दी केली होती. ओळखपत्राची तपासणी करून विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जात होता. परीक्षेसाठी आलेल्या विद्यार्थ्यांचं शिक्षकांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. कॉपीमुक्त अभियानाच्या अनुषंगानं परीक्षेत कॉपी करणार नाही अशी शपथ घेण्यात आली. मराठी भाषेच्या पेपरनं दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली. Kolhapur जिल्ह्यातील नऊशे सत्याहत्तर शाळांमधील एकूण चोपन्न हजार आठशे दहा विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. मंडळाच्या Kolhapur विभागातर्फे जिल्ह्यातील एकशे अडतीस केंद्रांवर परीक्षा घेतली जाते. बारावीच्या परीक्षेप्रमाणेच दहावीच्या विद्यार्थ्यांना देखील परीक्षेत अतिरिक्त दहा मिनिटांचा वेळ मिळणार आहे. विद्यार्थ्यांवर परीक्षेचा ताण येऊ नये यासाठी महत्त्वाच्या काही पेपरनंतर सुट्टी ठेवण्यात आली आहे. कॉपी रोखण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि माध्यमिक विभागानं नियुक्त केलेल्या भरारी पथकांची एकशे अडतीस केंद्रांवर नजर राहणार आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी परीक्षा केंद्राच्या परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. जीवनातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या दहावी परीक्षेसाठी इचलकरंजीत Govindrao high school, doctor Salunkhe high school, Vyankatrao high school, Antarbharati Vidyalaya, Shahu high school, Shahapur high school तसंच कबनूर, तारदाळ, अब्दुललाट, रेंदाळ, हुपरी, पट्टणकोडोली, हातकणंगले, रुकडी, बाहुबली अशा सोळा केंद्रांवर दहावीच्या परीक्षेची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी आणि गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी एस एस सी बोर्डानं कडक पावलं उचलली आहेत. परीक्षा केंद्रांवर प्रश्नपत्रिका पोहोचवणाऱ्या वाहनांवर नजर ठेवली जाणार आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक तास आणि परीक्षेनंतर एक तास असं एकूण पाच तास बैठक पथक नियुक्त केलंय. सहाय्यक परीक्षकांना त्यांच्या मोबाईलचे जी पी एस सुरू ठेवणं बंधनकारक केलंय. परीक्षेसाठी येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याची अंगझडती घेऊनच त्यांना केंद्रात प्रवेश दिला जात होता. परीक्षा केंद्रापासून शंभर मीटर अंतरापर्यंतचे झेरॉक्स सेंटर, टंकलेखन, संगणक सेंटर, इंटरनेट कॅफे आणि पान शॉप बंद ठेवण्यात आलेत.